नाही आपण राज्यामध्ये माहिती काम करते परंतु स्थानिक परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी युती होणं शक्य होतं त्या ज्या ठिकाणी युती झाली ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी झाली नाही आणि करमाळ शहरामध्ये खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या बाराच्या बारा, बारा नगरपालिका भारतीय जनता पक्ष कमळ चिन्हावर लढवत आहे त्यामध्ये करमाळा पण आपण कमळ चिन्हावर लढवतोय या ठिकाणी आपण परिस्थिती बघताय कि समोर दोन तीन पॅनल असले तरी भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे आणि आमचा उमेदवार आदरणीय सुनीता ताई देवी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कमल सिन्ह लढतील आता आपण पाहतो की राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आठ नगरसेवक जे आहेत नगर ते निवडणूक रिंगणामध्ये आहेत परंतु त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदा आमचं सहकार्य राहील व आमच्या सभेला पालकमंत्री हे उपस्थित राहतील असं देखील त्यांनी वक्तव्य केलं केलंय तो तुमचेच वीस नगरसेवकाचे उमेदवार आहेत मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे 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 भारतीय जनता पॅनल राष्ट्रवादी पक्ष पक्ष आमचा सहकारी आणि त्यांनी त्यांचं पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं नाही त्यांनी काही उमेदवार उभे केलेले आहेत तो त्यांचा विषय आहे की त्यांनी कुणाला नगराध्यक्ष पदासाठी मदत करावी त्यांनी भावना जे व्यक्त केली त्या भावनेचा आम्ही आदर करतो परंतु भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच्या सगळ्या उमेदवार निवडून आणण्यासाठी जबाबदारी या निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्यावर आहे आमच्या रश्मीवर आहे घुमरे खूप चांगला निर्णय आज या ठिकाणी जाहीर आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे आणि सगळं मिळून या भारतीय जनता पक्षाच्या कमल चिन्हाच्या सगळ्याच्या सगळ्या जागा कशा निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार शेवट घ त्यांचं जुळलं नाही म्हणून त्यांनी ही स्वतंत्र पत्नी केला नेमकं गटेडाला बरोबर घ्यायचंच नव्हतं का जागा काय नाही थोडं एक लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक लढत असताना काही गोष्टी निवडणूक पूर्वी चर्चा व्हायला लागतात आणि मला वाटतंय त्यात निवडणूक पूर्व चर्चा झाल्या नाहीत म्हणून हे प्रश्न निर्माण झाले भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी निवडीच्या प्रक्रिया पार पाडत असताना जवळजवळ शहाण्णव इच्छुक आमच्याकडे आलेले होते आणि त्या सगळ्या इच्छुकांना आम्ही काही ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून काही ना चांगले उमेदवार होते त्यांना आम्ही उभे राहण्यासाठी आग्रह केला ते उभे राहिले काही ठिकाणी इच्छुक अनेक होते त्यातल्या काही इच्छुकांना निवडून आम्ही उमेदवार केलं आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा काही अपक्ष उमेदवार राष्ट्रवादी अजितदादा गडाचे उभे राहिले असं जेव्हा लक्षात आलं आणि तोपर्यंत मला वाटते कालपर्यंत जे काही चर्चाच आमच्यासोबत झाली नव्हती हो की उमेदवार कोणी भरले काय झाले या संदर्भात चर्चा नव्हती हो काल ती चर्चा समोर आल्यानंतर मी दिदींना सर्वाधिकार दिले होते की दिदींनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून काही मार्ग निघतो का बघायचा मी प्रयत्न केला परंतु शिवडी निवडणूक एवढ्या अंतिम टप्प्यात असताना निवडणुकीचे अर्ज फायनल झाले असताना कुणाला मागं घे कुणाला पुढे घे थांब म्हणणं हे थोडंसं जिकिरीचा विषय असतो त्यामुळे काही गोष्टी जमल्या नाहीत पण गोष्ट झालेली नाही उमेदवारी संदर्भात राष्ट्रवादीचे दहा उमेदवार बीजेपीचे दहा आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार अशा प्रकारे तुमच्याच टीव्हीमध्ये फॉर्म्युला ठरला होता परंतु सध्या आता राष्ट्रवादीला कुठेतरी तीन ते चार जागेची बोळवण केली जाते असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे मला माहिती नाही असं कोणी सांगितलं मला माहिती नाही असं कुठल्या पालकमंत्र्याच्या केबिन मध्ये बैठक झाली मला माहिती नाही असा दहा दहाचा फॉर्म्युला कुठल्या केबिन मध्ये ठरला होता हे मला ज्ञात नाही आपण कुठल्या पालकमंत्र्याबद्दल बोलतोय मला माहिती नाही मग ते मला माहिती नाही तर त्याचा चर्चाचा विषय येत नाही शिवसेना नेते दिग्विजय आपल्याला लवकरच प्रचार सभेमध्ये त्यांच्या अनेक सहकारी शिवसेने मला एक समजत नाही आहे तुम्ही शिवसेनेचे कसे म्हणता त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिलेला आहे शिवसेना सोडलेली आहे त्यांच्या सगळ्या सहकार्याने शिवसेना सोडलेली आहे त्यामुळे ते शिवसेनेचे कसे आहेत आणि एक लक्षात घ्या की ते भाजपचेच होते व्यवस्था म्हणून ते शिवसेनेसोबत निवडणुकीला उभे होते ती व्यवस्था त्यांनी सोडलेली आहे त्यामुळे भाजपच्या वेगळ्या प्रवेशाची आवश्यकता मला नाही वाटत दिग्विजय वाघेलासाठी आहे पण ठीक आहे औपचारिकता आज मी सांगतो की उज्जैनला गेलेले पाघारी आल्यानंतर त्या निवडणुकीची सूत्र ते हाती येतील सर असतील ते असतील ते असतील दिदी असतील आणि हे सगळे मिळून ताकदीने ही निवडणूक लढतील आणि जिंकतील काय तुमचं गैरसमज त्यांना डावलण्यात आलं कुणाला डावलण्यात आलं असं काहीच नाही अजिबात कुणाला डावललेलं नाही सरांच्या उमेदवारी संदर्भातला जो विषय आहे तो लास्ट मुवमेंटला पुढे आला आणि आल्यानंतर चर्चा झाली चर्चेतून शेवटी भारतीय जनता पक्षाची निवड प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून उमेदवार निवडला जातो तो निवडलेला आहे याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही कमी होत असं नाही बिलकुल प्रचंड ताकद गुंबर सरांची त्यांच्या कुटुंबियाची सगळ्याच याची आहे याची जाणीव तुम्हाला हे मलाही आहे त्यामुळे त्या ते ताकदीचा आम्ही सन्मान करतो शेवटी पक्षानं दिलेल्या उमेदवाराचं काम करणं पक्षानं दिलेला उमेदवार निवडून आणणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आता गुमरे सरांनी घेतलेली आहे आपण सगळ्यांनी बघितलंय त्यामुळं मला वाटतं या विषयावर अधिकची चर्चा होणं उचित नाही एकदा ही उमेदवारी जे इच्छुक होते त्यांनी स्वतः सांगितलं की हे उमेदवार मी स्वीकारलेले आहे आणि आता आम्ही ताकदीने उद्यापासून काम करतो आपण सांगितलं असं कि आता भविष्यात आपण त्याच्यासाठी करतात मी आपल्याला एक सांगितलंय की देशामध्ये आदरणीय मोदीजींच सरकार आहे आणि देश आज विकसित देशाकडे देशाकडे वाटचाल कर आज राज्यामध्ये आदरणीय ने देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली माहितीच सरकार आहे आणि विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि या जनतेला आज महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेला माहिती आहे जर आपल्याला विकासासोबत जायचं असेल विकास आपल्या भागाचा करून घ्यायचा असेल आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा कुठलाही पक्ष असा नाही की जो आपल्याला विकासात्मक ताकद देऊ शकतो आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकतो असा कुठलाही पक्ष आज आपण बघता पातळीवर दूर दूर करून दिसत नाही अशा वेळी लोकांची मानसिकता अशा वेळी लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे बिहारचं निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि तीच परिस्थिती आज करमाळ्यामध्ये पण आहे की लोक करमाळ्यातली भारतीय जनता पक्षासोबत आहे म्हणतात की विकास निधीसाठी पालकमंत्र्यांना त्यांचा त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांच्या उंचीप्रमाणे केलंय त्यांच्या क्षमतेप्रमाणे केलंय त्या क्षमतेच्या क्षमतेवर मी बोलणार नाही आत्मपरिषण करण्याची गरज आहे आयुष्यभर ज्यांचं टक्केवारीत गेले त्यांना जयकुमार गोरे कसा काम करतो हे कदाचित ज्ञात नसावं माझ्यापेक्षा इथल्या सगळ्या पत्रकार बंधूंना या जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे डीपीडीशी कशी चालते त्यामुळं मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही फक्त त्यांनी आत्मपरिशन केलं पाहिजे आधे इधर आधे उदर पिछे कुठ नाही कधी कधीतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आज आपण काँग्रेस पक्ष ज्या सोलापूर शहरानं राज्याला मुख्यमंत्री दिला ज्या सोलापूर शहरानं राज्याला नेतृत्व दिलं देशाला नेतृत्व दिलं काँग्रेस पक्षाचं त्याला माझं आव्हान आहे की आपण एकशे पाच सीटा काँग्रेस तिकिटावर सोलापूर शहरात उभ्या करून दाखवा एकही नगरपालिका त्यांच्या लोकसभा मतदारसंघातली हाताच्या चिन्हावर कुणीही लढताना दिसत नाही त्यामुळे याचं आत्मपरीक्षण करायचं सोडायचं वैफल्यग्रस्त झालेल्या लोकांनी आता कुठला तरी आरोप करायचा आणि आपण स्टंटबाजी करून प्रसिद्धीत राहायचं हा त्यांचा उद्योग आहे आता, आता आता जे कर्माकरांच्या स्वप्नामध्येच राहिलेला जो भुयारी गटाचा विषय आहे तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलंय आणि ते प्रत्यक्षात आता येईल आणि भुयारी गटाची योजना शहराची मार्गी लागेल पाण्याची योजना मार्गी लागेल जे रस्त्याचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि या शहराचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळेल मग आपल्या भाषणात म्हणजे एवढं कुठलं मग मला कळत नाही निवडणूक लढवत असताना आणि युद्ध करत असताना ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या करायला लागतात साम दाम दंड याचा अर्थ काय असतो दंड म्हणजे काय भांडणच असते काय कार्यकर्ता ताकदीनं मैदानात येणं यालाच दंड म्हणतात लोकांच्या समोर जाणं आणि लोकांना विश्वास देणं की आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत शेवटी कुठल्याही पक्षासोबत लोक येत असताना त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहे आम्ही सुरक्षित आहे त्यासाठी ह्या व्यवस्था उभ्या करायला लागतात आताच भाऊ आपण ज्या प्रकारे सांगितले दिग्विजय बाबल हे शिव भाजपमध्येच होते परंतु पर्याय व्यवस्था म्हणून पंचावन्न शाखा प्रमुखांनी त्यांचा राजनामा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक पाच सहा महिन्यापूर्वी माझ्या आमदार जयवंतराव जगताप हे शिवसेनेचे शिवसेनेमध्ये आले परंतु त्यांना प्रभारी नियुक्त केलेला आहे त्यांना प्रभारी नियुक्त केले त्यामुळं आम्ही राजीनामा देतो यांना प्रभारी नियुक्त करणं बाकी सगळ्या गोष्टी औपचारिकता भाग खूप लांबच्या आहेत आदरणीय देवेंद्रजींची मनापासूनची भावना होती की दिग्विजय जी आमचे आहेत आणि ते आमच्यासोबत असावेत आणि त्या भावना माझ्याकडे त्यांनी व्यक्त करून दाखवल्या होत्या आणि मी दीदी आणि कुटुंबियाकडे त्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि मला वाटते दिग्विजयजी देवेंद्रजींच्या सोबत भारतीय जनता पक्षासोबत राहतील रेटेवाडीच्या प्रश्नासंदर्भात दिदींनी सुद्धा पक्ष प्रवेश करताना सुद्धा भेटीवाडीचा प्रश्न सांगितला होता पण आता आपली बैठक सुद्धा मंत्रालयात झाली त्या अनुषंगाने सुद्धा म्हणजे आता काय तरी विषय मला मी एक क्लिअर सांगतो की रितेवाडीचा प्रश्न असो पाण्याचा असेल रस्त्याचा असेल इथल्या एम आय डी सीचा असेल हे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आहे रितेवाडीच्या संदर्भात दिदींनी बैठक बोलवली होती ती बैठक आमची झाली त्या बैठकीमध्ये साऱ्या शक्यता आम्ही पडताळून बघितलेल्या आहेत आणि आम्ही त्याचा तातडीचा अहवाल आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून तातडीचा अहवाल मागवलेला आहे तो अहवाल आमच्याकडे आला की आम्ही त्याच्यावर काय कारवाई करता येते आणि हा प्रश्न कसा तातडीने मार्गी लावता येईल खास करून करमाळ्याच्या हक्काचं साडेपाच टी एम सी पाणी आहे ते पाणी आमच्यापर्यंत दीडच टी एम सी पोचतं ते पाणी सगळंच्या सगळं आमच्यापर्यंत कसं पोचेल कारण आम्ही टेल आहोत त्यामुळे ते सगळं पाणी आम्हाला कसं देता येईल पाण्याच्या वाटपात काय चुका आहेत काय अडचणी आहेत काय वितरण व्यवस्था या व्यवस्था आहेत त्या बाधित आहेत त्यामुळे शंभर टक्के पाणी आहे ते इकडे येत नाही ही अडचण आहे त्या सगळ्या व्यवस्था कशा सुधारता या संदर्भात बैठक झाली त्याचा आम्ही अहवाल आला की आम्ही मार्ग काढू तीस वर्ष झाले त्या किती प्रश्न आहेत अजून तीस वर्ष झाले नगर परिषदांतून प्रश्न आपण याबद्दल विरोधकांना काय सांगा हज सांगणं एवढंच आहे की आपण राजकारण शहराच्या विकासासाठी करतो लोकांच्या कामासाठी करतो आणि ते काम आपल्या हातून होत नसेल एकदा दोनदा तीनदा आपल्या हातून होत नसेल तर आपण विरोधकांनी सांगावं की आमची क्षमता राहिलेली नाही काम करायची आता ज्यांची क्षमता आहे त्यांनी काम करावं आता ते त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे आणि मला कळत नाही की चार चार पाच पाच टर्म तीन तीन टर्म झाल्यानंतर पुन्हा लोकांच्या पुढं कशा जातात आणि काय कशी मतं मागतात त्याचा विषय आहे परंतु बघितला असेल आजपर्यंत जे जे प्रश्न सुटले नाहीत अगदी जाणता राजा पासून कोणालाही सुटले नाहीत पाण्याचे प्रश्न असतील सीचे असतील रस्त्याचे असतील अनेक इशू या डेव्हलपमेंटचे असतील हे सगळे इशू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सुटताना आपण बघतोय पाण्याचे विषय आपण बघितले असतील तेही सुटताना दिसत आहेत त्यामुळं आपण निश्चिंत राहावा शहर बदलतंय शहर तिथलं नेतृत्व पण बदलणार आहे आणि तेव्हा या ठिकाणी जे जे विकासाची कामं राहिलेली आहेत ते सगळी पूर्ण होतील